नमस्कार, आज आपण एका अशा पारंपरिक धान्याबद्दल बोलूया जे आजच्या काळात आरोग्याचा खरा हिरो ठरतोय. कधी विचार केलाय की एका इतक्या लहानशा दाण्यामध्ये किती प्रचंड शक्ती लपलेली असू शकते? गंमत म्हणजे याचं उत्तर आपल्या सगळ्यांच्या स्वयंपाकघरातच आहे. हो, एका अशा धान्यात जे आपण वर्षानुवर्ष बघत आलोय, पण कदाचित म्हणावं तसं लक्ष दिलं नसेल.
तर मग चला, या शक्तिशाली धान्याची ओळख करून घेऊया. पाहूया तरी हा आपला हिरो आहे तरी कोण?
तर हा आपला हिरो आहे राजगिरा. हो, तोच राजगिरा, ज्याला इंग्रजीमध्ये Amaranth असंही म्हणतात. हे काही आजकालचं धान्य नाहीये हां, हे एक असं प्राचीन धान्य आहे जे हजारो वर्षांपासून आपल्या आहारात आणि आपल्या परंपरेत अगदी खोलवर रुजलेलं आहे. पण ऐका, इथे एक ट्विस्ट आहे. राजगिरा म्हणजे फक्त ते छोटे दाणे नाहीत, त्याचे तब्बल तीन वेगवेगळे चेहरे आहेत. जो पांढरा राजगिरा आपण पाहतो तो दाण्यांच्या रूपात लाडू आणि चिक्कीसाठी वापरला जातो. पण जो लाल आणि हिरवा राजगिरा असतो ना, तो चक्क पालेभाजी म्हणून खाल्ला जातो. आहे की नाही कमाल? एकच गोष्ट, पण धान्य आणि भाजी दोन्ही. बरं, पण राजगिऱ्याला ही सगळी सुपर पॉवर मिळते तरी कुठून? काय आहे याच्यात असं खास? चला, त्याच्या आत लपलेल्या पौष्टिक खजिन्यामध्ये जरा डोकावून पाहूया. त्याच्या शक्तीचा मूळ स्रोत शोधूया.
याला सुपरफूड का म्हणतात याचं उत्तर अगदी सोपं आहे. कारण हे फक्त पोट भरण्यासाठीचं धान्य नाहीये, हा तर आरोग्याचा एक संपूर्ण खजिना आहे. अक्षरशः आपल्याला मजबूत बनवणाऱ्या प्रत्येक आवश्यक घटकांनी भरलेला.
आता इथे बघा, सगळं काही एकाच ठिकाणी आहे. शरीर मजबूत करायचंय, त्यासाठी प्रथिने आहेत. हाडं मजबूत ठेवायची आहेत, भरपूर कॅल्शियम आहे. रक्त वाढवायचंय, लोह आहे. आणि पचनक्रिया सुधारायची आहे, त्यासाठी फायबर. म्हणजे सगळं काही एकाच पॅकेजमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे नैसर्गिकरित्या ग्लुटेन फ्री आहे. त्यामुळे आजकाल अनेकांसाठी हा एक किती उत्तम पर्याय ठरतोय. ठीक आहे, पोषण तत्व तर भरपूर आहेत, पण ही सगळी तत्व आपल्या शरीरासाठी नक्की काय काम करतात, म्हणजे यांचे फायदे काय? चला, आता या आपल्या हिरोच्या काही आश्चर्यकारक कामगिरीवर एक नजर टाकूया. जरा विचार करा, एकाच धान्यामधून आपल्याला काय काय मिळतंय? पहिलं म्हणजे यातील उच्च कॅल्शियम आपली हाडं मजबूत करतं. दुसरं, भरपूर लोह असल्यामुळे शरीरातली ऊर्जा आणि ताकद टिकून राहते. तिसरं, फायबरमुळे पोट भरलेलं राहतं आणि वजन नियंत्रणात ठेवायला मदत होते. एवढंच नाही, हे कोलेस्ट्रॉल कमी करून आपल्या हृदयाचं रक्षण करतं आणि मेंदू व स्नायूंना सुद्धा ऊर्जा पुरवतं. म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे हे खरंच एक संपूर्ण आरोग्य पॅकेज आहे.
पण राजगिरा म्हणजे फक्त आरोग्य आणि पोषण नाही, आपल्या परंपरेत आणि स्वयंपाकघरातही त्याला एक खूप खास मान आहे.
हे वाक्य बघा, उपवासाची ऊर्जा, परंपरेचा आधार. किती अचूक आहे हे, नाही का? आपण सगळेच अनुभवतो की उपवासाच्या काळात जेव्हा शरीराला सगळ्यात जास्त ऊर्जेची गरज असते, तेव्हा हा राजगिराच आपल्याला ताकद देतो, अशक्तपणा येऊ देत नाही. आणि म्हणूनच तर तो आपल्या परंपरेचा इतका महत्त्वाचा अविभाज्य भाग बनला आहे. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे हे सगळे आरोग्यदायी फायदे मिळवणं अजिबात अवघड नाहीये. अरे, उलट चविष्ट आहे. जरा विचार करा, ते गोड लाडू, खुसखुशीत थालीपीठ, चविष्ट भाजी, कुरकुरीत चिक्की, टम्म फुगलेली पुरी आणि तो मऊ मऊ शिरा. वा, कितीतरी स्वादिष्ट प्रकारे आपण राजगिऱ्याचा आपल्या आहारात समावेश करू शकतो. आता थोडं वर्तमानात येऊया. पाहूया की हा आपला पारंपरिक हिरो आजच्या आधुनिक जगात पुन्हा एकदा कसा लोकप्रिय होतोय. राजगिऱ्याचा हा प्रवास बघा कसा बदललाय. पूर्वी तो फक्त धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचा भाग होता, म्हणजे उपवासापुरता मर्यादित होता. पण आज आज तो फिटनेस आणि वेलनेससाठी एक महत्त्वाचं इंधन बनलाय, ग्लुटन फ्री जीवनशैलीसाठी एक आवश्यक पर्याय बनलाय आणि शेतीसाठी एक टिकाऊ पीक म्हणून ओळखला जातोय. आणि या बदलामागे फक्त आधुनिक विज्ञान नाही, तर प्राचीन ज्ञानही आहे. आपलं आयुर्वेद सांगतं की राजगिरा शरीर मजबूत करतो, पचन सुधारतो. तर दुसरीकडे शेतकऱ्यांसाठी तर हे एक वरदानच आहे. का? कारण हे पीक दुष्काळातही तग धरतं, कमी पाण्यात येतं, लवकर वाढतं आणि जमिनीची सुपीकतासुद्धा सुधारतं. अर्थात एक छोटीशी पण महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. म्हणतात ना, अति तेथे माती. त्यामुळे कोणत्याही चांगल्या गोष्टीचा अतिरेक टाळावा. संभाव्य पचन समस्या टाळण्यासाठी राजगिऱ्याचं सेवन सुद्धा संतुलित प्रमाणातच करणं महत्त्वाचं आहे. तर या सगळ्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, राजगिरा हे केवळ एक धान्य नाही, ते आरोग्य, ऊर्जा आणि आपल्या समृद्ध परंपरेचं एक जिवंत प्रतीक आहे. मग आता प्रश्न हा आहे की आरोग्य आणि परंपरेचा हा खजिना आपण कधी उघडणार?